कलाकेंद्र, नाच, आयफोन, पैसा आणि बीडच्या विवाहित माजी उपसरपंचांनीच तिच्या घरासमोर केली आत्महत्या. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे वय वर्ष चौतीस यांनी सोमवारी मध्यरात्री गाडीमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली असून त्याच्या मागे प्रेमसंबंधातून निर्माण झालेला वाद कारणीभूत असल्याची माहिती पुढे येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कलाकेंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड हिच्यासोबत गोविंद यांचे प्रेमसंबंध होते. मात्र तिचा अबोला व सततचे वाद सहन न झाल्याने गोविंदने टोकाचे पाऊल उचलल्याचं प्राथमिक तपासातून समोर येत आहे. त्यांनी थेट पूजाच्या घरासमोर गाडी थांबवून आत्महत्या केल्याने या घटनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. दरम्यान गोविंद यांच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केलेले आहेत. पूजाने प्रेमसंबंधाचा गैरफायदा घेत गोविंदकडून पैसे, सोने लुबाडल्याचं म्हटलं जात आहे. तिने मिळालेल्या पैशातून नातेवाईकांच्या नावावर प्लॉट व शेती खरेदी केली. याशिवाय गेवराईतील नवे घर, शेती नावावर करण्याची मागणी ती करत होती. अन्यथा माझ्यावर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्याची धमकी तिने दिल्याचा आरोप गोविंद यांच्या कुटुंबियांनी केला आहे. याच दबावाला कंटाळून गोविंद याने आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेनंतर पूजा गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तिची चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे आत्महत्येच्या दिवशी तिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर तीन रील पोस्ट केल्या होत्या. त्यानंतर मात्र तिने कोणतीही पोस्ट न केल्याचे आढळले. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपांच्या अनुषंगाने पूजाकडून चौकशी केली जात आहे. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की पूजा गायकवाड नेमकी कोण आहे. मिळालेल्या माहितीनुसार या नर्तकीचं नाव पूजा गायकवाड आहे. ही एकवीस वर्षीय पूजा सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावातील आहे. दीड वर्षापूर्वी पूजा बार्शी तालुक्यातील थापडी तांडा या गावातील कलाकेंद्रात जात होती. येथे गोविंद बर्के आणि पूजाची भेट झाली. यानंतर पूजा परगाव कलाकेंद्राकडे वळली. या दरम्यान गोविंद आणि पूजा यांच्यातील मैत्री प्रेमात बदलली. यावेळी गोविंदने तिला पावणे दोन लाखाचा मोबाईलही भेट दिला होता. तो तिला दागिनेही घेऊन देत होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे.